नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल, तलाठी भरतीची तयारी करत असाल किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, तर तुमच्यासाठी स्पेशल 1 जानेवारी 2026पासून आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा संपूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकवणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी काय करायचं आहे, तर फक्त आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, प्रश्न बघा काय दिलेला आहे. घातांकावरचा प्रश्न आहे. 2चा घात 5 भागिले 2चा घात 3 बरोबर प्रश्नचिन्ह. मग आता हे घातांकावरचे प्रश्न सोडवायचे कशा पद्धतीने, तर एक क्रिया लक्षात ठेवा मित्रांनो, एचा घात यम भागिले एचा घात एन असेल तर एचा घात यम वजा एन घ्यायचा आहे. म्हणजे घातांकाची काय करायची आहे, तर वजाबाकी करायची आहे. डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळून जातोय. ठीक आहे, मग आता बघा कोणती क्रिया करायची आहे, तर सुरुवातीला 2चा घात 5 दिलेला आहे, भागाकारामध्ये 2चा घात 3 दिलेला आहे. मग मीच तुम्हाला सांगितले की 2 जशाला तसे लिहा, घातांकाची करा वजाबाकी, म्हणजे 5 वजा 3 किती येईल मित्रांनो, 2 जशाला तसे 5 वजा 3 केले तर 2 राहतील, म्हणजे 2चा वर्ग किती येईल 4. याला जर सोडवलं तर किती येईल मित्रांनो 4. पर्याय बी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशाच पद्धतीने दररोज शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.